छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली असून शेवटचे वृत्त लिहेपर्यंत अंतिम टक्केवारी आली नाही. मात्र या निवडणुकीत सरासरी 60% वरती मतदान झाल्याची माहिती प्रशासनातील सूत्रांकडून देण्यात आली आहे. सकाळी मतदान सुरू झाल्यानंतर शहरातील बहुतांश मतदान केंद्रांवर मतदारांची चांगलीच वर्दळ पाहायला मिळाली. सकाळच्या सत्रात मतदानाचा वेग काहीसा मंद होता, मात्र दुपारनंतर आणि सायंकाळच्या सुमारास मतदारांची संख्या लक्षणीयरित्या वाढली. महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दरम्यान मतदान प्रक्रियेदरम्यान काही ठिकाणी EVM machine संदर्भातील किरकोळ तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या. मात्र निवडणूक प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करत त्या अडचणी दूर केल्यामुळे मतदानावर फारसा परिणाम झाला नाही. निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी शहरातील संवेदनशील मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. तसेच 547 संवेदनशील मतदान केंद्रांवर CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी कार्यालयातील कंट्रोल रूममधून सतत नजर ठेवण्यात आली. प्रशासनाने नागरिकांच्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त करत लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदानात सहभागी झालेल्या सर्व मतदारांचे आभार मानले आहेत.